आज रामनवमीनिमित्त बीड शहरातून भव्य दिव्य अशी रामभक्तांनी रॅली काढली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता रामनवमीनिमित्त विविध उपक्रमांचे बीडमध्ये आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विश्व हिंदू परिषद तसेच अनेक संघटनांनी एकत्र येऊन भव्य दिव्य अशी बीड शहरातून रॅली काढली होती. यामध्ये विविध राजकीय पदाधिकारी देखील उपस्थित होते. यामध्ये दुचाकी रॅलीसह नागरिक देखील पायी मोठ्या संख्येने हातामध्ये झेंडे घेऊन उपस्थित झाले होते. सदर रॅली बीड शहरातील विविध भागामधून काढण्यात आली. यावेळी भक्तिमय वातावरणाने विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी या रॅलीसाठी मोठ्या संख्येने बीड येथील पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कोणताही आचारसंहितेमध्ये व रामनवमीच्या निमित्ताने अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त केला होता.
लंका जाळली अभिषेक उस्मानाबाद.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती.